शेतकरी मित्रांनो, रात्रीचे जवळपास एक वाजलेले आहे. चला शेतामध्ये फेरफटका मारू. कोणी आलं तर नाही आहे, कोणी जनावर तर घुसलं नाही आहे ना शेतामध्ये. हां, वातावरण ठीक दिसते, थोड्या विजा कडकडत आहे. हां, झाडावर काय आहे? काही नाही, झाडावर थोडी हवा आहे. आणि विहिरीकडे बघू. हां, पाईप पण ठीक आहे. पाईपाकडे काही नाही. हां, विहिरीमध्ये पाण्याची लेवल पण वरपर्यंत आलेली आहे. आज तसं काही विशेष नाही आहे, कोणी घुसलेलं नाही आहे. हां, सगळ्या गोष्टी ठीक आहे. तर रात्री पण आपलं शेत सुरक्षित आहे. धन्यवाद. झोपा, गुड नाईट.